गुढीपाडवा, आपलं मराठी नवीन वर्षाची सुरुवात. म्हटलं आपणही आजच्या दिवसापासूनच नवीन सुरुवात करावी.
सणवार म्हटले की आपल्या स्त्रियांची एनर्जी आणि आपला उत्साह अगदी वेगळ्या लेवलला असतो. स्वतः तयार होणे, घरादाराला सजवणे, पूजेची तयारी, स्वयंपाकात बरेचसे पदार्थ बनवणे, सगळ्या अगदी एकूण एक गोष्टी आपल्याला अगदी मनापासून करायच्या असतात.
हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज नवा दिवस, नवीन वर्ष, आपला मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे. तर सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे येणारं वर्ष तुम्हाला खूप सुखाचं, आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाऊ देत, हीच देवाचरणी प्रार्थना करते. आणि चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. खरं तर आजचा दिवस म्हणजे फक्त गुढी उभारणे नाही, तर बरीचशी कामं असतात. पण घरातल्या लोकांना वाटत असतं की फक्त गुढी उभारायची आहे, त्यासाठी इतकी घाई कशाला. त्या गुढीमागे कितीतरी तयारी असते, घर आवरायचं असतं, आपलं रुटीन असतं, स्वयंपाक असतो, बाकीची तयारी असते, पूजा वेगळी असते आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. ती घाई फक्त घरातल्या स्त्रीला माहिती असते. सो आता मी सुद्धा जास्त वेळ बोलत नाही, पटापट कामांची सुरुवात करते. छान तयार झालेली आहेत, बाकीचे दोघंही तयार होतील. आता झाडून पुसून झालेलं आहे आणि पूजा करून घेते. त्यानंतर लगेचच मी गुढीची तयारी करेल. काय होतं, बाल्कनीत खूप जास्त ऊन होईल आणि खूप उशिरा लावल्यापेक्षा जेवढ्या लवकर लावल्या जाईल तेवढी चांगली वाटेल. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करेल. सो चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
बाहेरचं छान झाडून पुसून घेतलं होतं, मस्तपैकी उंबरठा लेपन केलं आणि सणासुदीच्या दिवशी रांगोळीही काढल्याच जाते. इतर दिवशी नाही, पहिले तर रोजच्या रोज रांगोळी काढल्या जायची, पण आता कसं सण असला तरच रांगोळी होते आणि त्यातही थोडासा वेळ जातो. पण रांगोळी काढल्यानंतर बाहेरचा परिसर किंवा आपलं अंगण जसं सुंदर दिसतं ना, तसंच आपल्या फ्लॅट बाहेरचा एरियाही सुंदर दिसतो. मस्तपैकी पूजा केली, आरती करून घेतली आणि त्यानंतर आता गुढीसाठी मस्त एक नवी साडी काढलेली आहे. आणि मला ना नेहमी कन्फ्युजन असतं की गुढीला नवी कोरी साडीच घालायची असते का. माझ्याकडे खरं तर प्रत्येक वर्षी नवी साडी नसते. आता ही एक साडी होती जी लग्नामध्ये मिळालेली होती. आता म्हटलं ही जी एक नवीन साडी आहे ना ती मी वापरायला काढणार नाही आणि प्रत्येक गुढीच्या म्हणजे प्रत्येक गुढीपाडव्याला जर सेमच साडी लावली तर चालेल का, कारण ती तशीच राहील, कोरी राहील, काही नेसल्यानंतर ती खराबही होणार नाही. फक्त गुढीसाठी. आणि कलरही मस्त तिचा हिरवा कंच होता, गुढीसाठीही तशीच साडी काढली आणि मला नेसण्यासाठी सुद्धा मी हिरवी आणि लालच साडी काढली. ही खरं तर पैठणी आहे आणि पैठणी मला तशीही खूप आवडते, कारण चोपून चापून बसते, हलकी असते आणि त्यात ना कामं मी म्हणणार नाही, पण तरीसुद्धा थोडीफार धावपळ करायची असेल तर ती त्यात पटापट होते आणि अंगाला कचकच वाटत नाही. म्हणजे ब्लाऊज असू देत किंवा साडी असू देत, खूप नरम असते. तर मस्तपैकी माझी गुढी आणि मी दोघी मस्त हिरव्या हिरव्या साड्या नेसणार आहेत. खूप मस्त दिसेल फोटोजमध्येही आणि तसंही मला ना हलकीच साडी नेसायची होती म्हणून मस्त अशी छानपैकी तयार झालेली आहे. मस्त हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, लाल कलरचं ब्लाऊज. आणि मेकअप वगैरे करायला काही वेळ मिळत नाही. खरंच फोटोशूट करायचं असेल तर त्यावेळी आपण व्हिडिओमध्ये बघतो ना, ते खरं तर फोटोशूटसाठी मेकअप केलेला असतो. खऱ्या आयुष्यात अशा सणासुदीच्या वेळी मेकअप आणि बाकीची तयारी करायला खरंच वेळ मिळत नाही. फक्त एक डार्क कलरची लिपस्टिक लावली म्हणजे मेकअप झाल्यासारखा वाटेल. आणि गुढीची तयारी यासाठी करून ठेवली होती आधीच, म्हणजे वेळेवर साडीमध्ये काही मला सुचत नाही. तर इकडे बाल्कनीमध्ये आल्यानंतर मस्तपैकी गुढीची तयारी केली. चौरंग, पूजेसाठी लागणारं सगळं सामान अश्विनने आधीच आणून ठेवलं होतं. आणि ह्याला बघा थोडा वेळ गुढी पकडायला दिली आहे, कशी पकडली आहे त्यांनी, म्हणजे हाताचा तर आधार घेतलायच पण चेहऱ्याचाही आधार घेतलाय त्या गुढीला. तर सगळ्यात आधी आता जी आधीची पूजा असते म्हणजे पानाचा विडा, ओटीचं सामान, त्यानंतर नारळ, दिवा, हे सगळं मी चौरंगावर ठेवलं आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकून आता गुढी उभारायची आहे. आणि जेवढं मला माहिती आहे तेवढं ना घरातले जे पुरुष मंडळी असतात ते गुढी उभारतात, त्याला थोडासा हातभार आपला लागतो. पण हवा इतकी चालू होती ना आज की तसंही थोडासा हातभार हा लावावाच लागतो, म्हणजे सपोर्ट द्यावाच लागतो. तर आमच्या तिघांनी मिळून हे सगळं काम केलं थोडं थोडं. खूप हवा आहे जसं तुम्हाला दिसतंय आणि त्यामुळे ना ते खाली पडेल का ह्याची भीती होती, पण आपली गुढी अशी उंच दिसावी असंही आपल्याला वाटतं. तर आता सगळ्यात आधी गुढी उभारून घेते आणि त्यानंतर मग पूजा करते. गुढीपाडवा, नवीन वर्ष आपण तो का साजरा करतो त्याची माहिती आपल्या सगळ्यांनाच माहिती असते, पण आपल्या मुलांनासुद्धा ती माहिती असावी म्हणून त्यांच्याशी थोड्याफार गोष्टी शेअर कराव्यात. तर आज तुम्हाला माहिती असेल तरीसुद्धा अगदी शॉर्टकटमध्ये मी तुमच्याशी शेअर करते. तर हा आपला हिंदू नववर्षाचा प्रारंभाचा दिवस मानला जातो. गुढीपाडवा म्हणजे हिंदू कॅलेंडरनुसार चैत्रशुद्ध प्रतिपदा या दिवशी साजरा केला जातो आणि ह्याची आपण का साजरा करतो त्याचं महत्त्वसुद्धा आहे.
म्हणजे गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस तर असतोच, जो चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येतो, म्हणजे ही एक नवीन सुरुवात मानली जाते. गुढीपाडव्याला रामाने रावणावर विजय मिळवल्याचा दिवस मानला जातो. रामाने अयोध्येत परत आल्यानंतर गुढी उभारली होती, म्हणून या दिवशी गुढी उभारण्याची परंपरा आहे. हे बऱ्याच जणांना माहिती नसेल, म्हणून मला इथे सांगावंसं वाटलं. आणि या दिवशी ना सगळे एकत्र येतात, गुढी उभारतात, एकत्र मिळून सगळे सण साजरे करतात. तसाच हा वर्षाचा पहिला सण असतो, त्यावेळीसुद्धा घरातले सगळेजण एकत्र येऊन असे पूजा करतात, आनंदाने साजरा करतात. तर सगळ्यात आधी मी छान अशी पूजा करून घेतली, विड्याच्या गणपतीची पूजा केली, त्यानंतर गुढीची पूजा करून घेतली आणि माझी पूजा झाल्यानंतर मी अश्विनला, रियांशला सुद्धा ॲटलिस्ट हळदी कुंकू आणि फुलं चढवायला लागते. आणि त्यानंतर छान असं ओवाळून घेतलं, आरती लावून घेतलं, धूप दीप अगरबत्ती लावली. खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं जेव्हा सगळेजण एकत्र येतात आणि पूजा करतात. आणि हे सगळं करून ना आपण आपली परंपरा जपत असतो, परंपरेचा आदर करत असतो आणि त्याचं महत्त्व समजतो. कारण गुढी उभारणे ही सुद्धा एक महत्त्वाची परंपरा आहे. तिचा संबंध घरातील सुख, समृद्धी आणि उत्साही वातावरणाशी जोडला जातो. कारण आता कसं आहे ना, बरेचसे सण आपण एकतर अगदी थोडक्यात करतो किंवा बरेच जण आता करतही नाही, कारण त्यांना त्यांचं महत्त्व नसतं. पण त्याचा संबंध हा खरंच या सगळ्याशी जोडलेला असतो. जेव्हा आपण हे सगळं करू तेव्हाच आपल्या घरातील मुलांना, आपल्या सगळ्यांना त्याचं महत्त्व कळेल आणि पुढे ही प्रथा अशीच कंटिन्यू राहील. कारण गुढीपाडवा हा एक फक्त सण नसून ती एक नवीन सुरुवात आहे, ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेला दिवस आहे. त्यामुळे सगळ्यांनी थोडंफार का असेना आपली गुढी उभारून तिची पूजा केलीच पाहिजे. असो, मस्त अशी पूजा झालेली आहे. त्यानंतर देवाजवळ आरती करून घेतली आणि परत एकदा सगळ्या घरात धूप दीप अगरबत्ती लावून घेतली. वातावरण खूप प्रसन्न होतं आणि सगळे अगदी आनंदी आणि उत्साही असतात. आतापर्यंत ना मला भूक लागली नव्हती, पण जशी पूजा झाली तसं असं वाटलं की आता स्वयंपाक व्हायच्या आधी पोटात काहीतरी जायला पाहिजे. तर मी आता नाश्ता करतीये आणि एकमेकांना आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत होतो. मुलांनाही कळायला पाहिजे की फक्त 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्ष नाही, कारण आता मराठी महिनेसुद्धा त्यांना माहिती नसतात. हो, रियांशलाही माहिती नाही आहे, कारण थोडे कठीणही आहे. जोपर्यंत त्याला स्टडीमध्ये ते येणार नाही त्यालाही कळणार नाही. आणि जोपर्यंत मी नाश्ता करत होती तोपर्यंत अश्विना थोडी भाजीची तयारी करून देत होते, म्हणजे कांदा टोमॅटो हे सगळं कट करून देणे, म्हणजे मला पुढचं जे काम आहे थोडंसं सोपं आणि कमी वेळेत होईल.
तर छान अशी गुढीची पूजा झाली आणि बाकीचंही ऑलमोस्ट आवरून झालंय. आता राहिलाय फक्त स्वयंपाक. आणि असं काही सणाचं असेल तर स्वयंपाकाला थोडासा उशीर होतोच, कारण इतक्या बारीक सारीक गोष्टी असतात, सगळं करता करता थोडासा उशीरच होऊन जातो. तर आता स्वयंपाकामध्ये मी खूप जास्त पदार्थ बनवणार नाही आहे. पनीरची भाजी, श्रीखंड ऑलरेडी आहे जे नेहमीच असतं, श्रीखंड पुरी, चपात्या आणि कढी बनवणार आहे, बाकीचं काहीच बनवणार नाही, नाहीतर खूप जास्त होतं आणि मग तेच रात्री खावं लागतं. असो, हे झालं आता आजच्याबद्दल. पण आज एक नवीन वर्ष, गुढीपाडवा आपलं मराठी नवीन वर्षाची सुरुवात, म्हटलं आपणही आजच्या दिवसापासून एक नवीन सुरुवात करावी. तर इन्स्टावर माझं अकाउंट आहे आणि तिथे मी ना खूप कमी ॲक्टिव्ह असते, म्हणजे जस्ट फॉर फन मी ते चालू केलेलं आणि कधीतरी लिपसिंगचे व्हिडिओज येतात, कधीतरी रील्स असते, कधीतरी किट्टी पार्टी करतो तेव्हा रील्स बनतात, तर तेवढंच असतं. पण मला आता इन्स्टावरही थोडं ॲक्टिव्ह राहायचं आहे आणि मी विचार करते की जसे मी शॉर्ट व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकते तसेच थोडेसे, पण थोडेसे वेगळे, त्यात काही युनिक किंवा मग थोडेसे चेंजेस करून मी ते सगळं आता इन्स्टावरही टाकणार आहे. म्हणजे तिथेसुद्धा तुम्ही मला जास्त कनेक्ट करू शकाल. आणि बरेच जण असे असतात की यूट्यूबवर बघत नाही पण त्यांना इन्स्टावर बघायला आवडतं. जर तुम्हाला असे शॉर्ट्स किंवा जसं मी एखादं प्रॉडक्ट, आता सध्या कसं बरेचसे प्रॉडक्ट आले, त्यानंतर काही वस्तूंचा रिव्ह्यू करायचं असेल किंवा कुठली वस्तू तुमच्याशी शेअर करायची असेल तर इन्स्टावर ते खूप इझी पडतं. तर तिथेसुद्धा मी इझिली शेअर करू शकते. यूट्यूबवर तर मी शेअर करतच असते, पण बरेचसे फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर जे इन्स्टाला आहे ते यूट्यूबला नसतात. सो म्हणून मी आता तिथेसुद्धा शॉर्ट व्हिडिओ प्लस असे जे एखादं रिव्ह्यू करायचं असेल किंवा कुठला प्रॉडक्ट तुमच्याशी शेअर करायचं असेल तर इन्स्टावर मी आता थोडंसं जास्त लक्ष देणार आहे आणि I hope तुमची साथ मला तिथेही मिळेल. जर तुम्ही अजूनपर्यंत मला इन्स्टावर फॉलो केलं नसेल तर तुम्ही जा, माझा ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे सर्च करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर आजच्या दिवसापासूनच मी ही सुरुवात करते. थोडंसं वेगळं मला वाटत होतं कारण तिथे जस्ट फॉर फन मी चालू केलेलं, पण मला वाटतं की तिथेसुद्धा ॲक्टिव्ह राहिलं तर तिथेसुद्धा तुमची साथ मला मिळेल आणि तुम्हाला बघायला आवडेल असे नवीन नवीन व्हिडिओज. सो I hope तुमची साथ मिळेल आणि आजच्या दिवसापासून ही सुरुवात आहे. सो आज एक व्हिडिओ टाकणार आहे, संध्याकाळपर्यंत टाकते आणि तो बघा आणि फॉलो करायला विसरू नका. तर चला आता हे सगळं आवरते आणि स्वयंपाकाची तयारी करते आणि त्यानंतर मग नॉर्मल रुटीन.
गुढीपाडव्याला जशी गुढी उभारणं मॅन्डेटरी आहे तसंच श्रीखंड पुरीसुद्धा मॅन्डेटरी आहे. बाकी काही नाही बनलं तरी चालेल, पण श्रीखंड पुरी ही गुढीपाडव्याला आणि दसऱ्याला असलीच पाहिजे. आणि आवडतेही रियांशला खूप, म्हणजे त्याला इतर काहीच नकोच असतं, फक्त त्याला श्रीखंड आणि पुरी द्यायची आणि भजी काढली तर गरमागरम भजी खायची, फक्त तेच त्याचं जेवण असतं. त्याला इतकी घाई झाली होती, नैवेद्याचं ताट मला काढायचं होतं, पण त्याआधी ना त्याला जेवायचं होतं, मग त्याच्याच हातून नैवेद्याचं ताटही काढून घेतलं. अगदी छोट्याशा प्लेटमध्ये आज नैवेद्याचं ताट काढणार आहे. त्यानंतर आम्हीसुद्धा मस्त असं जेवून घेतलं आणि सकाळपासूनची दगदग होती तर सगळ्यांनीच थोडासा आराम केला, रियांश सोडून, कारण रियांशला आरामाची कधीच गरज लागत नाही आणि तो आरामही करत नाही कधी. आराम म्हणजे काय तर थोडंसं पडणे किंवा मग झोपणे. आता संध्याकाळच्या चहाची तयारी आणि म्हटलं नवीन वर्ष आहे, 1 जानेवारीला जसं आपण मंदिरात जातो किंवा असं वाटतं आपल्याला की चला आजपासून एक नवीन सुरुवात, की काहीतरी वेगळं करायचं.
मंदिरात जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, तर तसंच आम्हालाही मंदिरात जायचं होतं. आणि संध्याकाळच्या आधीच जी लागलेली गुढी आहे ती आपण उतरवून घेतो, म्हणजे सूर्यास्त होण्याच्या आधीच. तर आम्हीसुद्धा गुढी उतरवून घेतली. आणि मला अजूनही आठवतं की गुढी उतरवल्यानंतर आई ना तो कडुनिंबाचा एक पान खायला द्यायची, अगदी छोटंसं. तेव्हा माझ्याकडनं अजिबात खाल्लं जायचं नाही, पण आता मी अगदी नित्यनेमाने न विसरता ते थोडंसं खाते. तर यश खेळायला गेला होता, तो आला तोपर्यंत माझी दिवाबत्ती होती, त्यालासुद्धा आमच्यासोबत यायचं होतं, तर तो खेळून आला. आता मी आणि अश्विन रेडी आहेत, तो सुद्धा तयार होईल. त्याआधी परत संध्याकाळची एकदा दिवाबत्ती करून घेतली. आणि आता मंदिरात जायचं म्हणजे काय, सगळ्यात जवळचं मंदिर आहे दत्त मंदिर. खूप लांब आम्हाला जायचंही नव्हतं, कारण आज तशीही पहिला नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हटलं की सगळेच जण मंदिरात जातात, गर्दी असणारच आहे. आणि तसंच झालं, दत्त मंदिरात आलो. आणि हे मंदिर कसं एकदम रोडवर आहे, त्यामुळे रोडवरच इतकी गर्दी होऊन जाते. असो, चला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मंदिरात बरोबर आरतीच्या वेळेवरच गेलो होतो, तर दर्शन झालं आणि छानपैकी आरतीही मिळाली. आणि नवीन वर्षाचं ह्याला काहीतरी एक नवीन वस्तू पाहिजे होती. पोकेमॉनचं सध्या इतकं वेड लागलं ना सगळ्यांकडे, सगळ्यांकडे किती जास्त पोकेमॉन असतील ना तो विनर असेल असंच झालं आहे आता लहान मुलांचं. म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याजवळ बघितली की मलाही तशीच पाहिजे. आता हे किती मोठं होईपर्यंत असं असतं ना माहिती नाही, कारण आपल्या बायकांचं तर मोस्टली असं होतं की आपण एखादीकडे एखादा नवीन ड्रेस, ज्वेलरी किंवा एखादी नवीन गोष्ट बघितली, वस्तू बघितली की आपल्यालाही वाटतं की अशी वस्तू माझ्याकडेही असायला हवी. सो I don't know की हे कधी संपणार आहे. आल्यानंतर छानपैकी परत एकदा जेवणाची तयारी करायची आहे. आजचा दिवस खूप मस्त गेला, सगळं काही व्यवस्थित पार पडलं. I hope तुम्हीसुद्धा तेवढ्याच आनंदाने आणि उत्साहाने सगळं केलं असेल आणि यापुढचेही दिवस, हे वर्ष तुम्हाला खूप छान आनंदाचं जाऊ देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुमची साथही मला जेवढी मिळत होती त्यापेक्षा जास्त मिळू दे अशीच अपेक्षा करेल. आणि हो, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमची एक कमेंट माझ्यासाठी एक motivation असतं. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगायला विसरू नका. चला मग, आणखी काही तुमचे सजेशन्स असतील किंवा तुम्हाला काही सांगावंसं वाटेल एक मैत्रीण, एक छोटी बहीण म्हणून, तर तुम्ही मला नक्की सांगू शकता. कसं होतं माझं नवीन वर्षाचं पहिल्या दिवसाचं रुटीन आणि तुमचं कसं गेलं, तुम्ही काय केलं मला कळवलं तर मला खूप आवडेल. चला आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्थ रहा, आनंदी रहा. चला बाय.